स्पर्धेचा प्लेअर ऑफ the tournament ज्यांनी बॅटिंग करत असताना किती काढले रे?
कोण?
91 धावा बॅटिंग मध्ये.
Harigram गावातील एक सोपान म्हात्रे नंतर असा एक हार्ड हिटर बल्लेबाज म्हणजे विशाल भोपी यांची आज कमबॅक झाली आणि चांगले खेळ केला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
विशाल भोपी यांचा खेळ खूपच चांगला आहे आणि ते खूपच चांगल्या प्रकारे खेळत असतात आणि यापुढे ते अंडर 19 म्हणजे पुढचे प्रीमियर लीग होतील किंवा पुढच्या मॅचेस होतील, अंडर 22 होतील.
मित्रांनो, होळीच्या निमित्त मित्रांनो मॅचचे आयोजन केले होत्या आमच्या गावातील ग्रामस्थ मंडळी तसेच मित्रांनो आपले साईदादा असतील, सोपानदादा असतील, आपले पूर्ण टीम वाघेश्वर क्रिकेट क्लबची. आता थोडासा मित्रांनो बक्षीस समारंभ होणार आहे, तर तुम्हाला पाहायला भेटेल बक्षीस समारंभ. कोणला ट्रॉफी भेटते, एक नंबरची मानकरी ही कोण होतं मित्रांनो पाहायला भेटेल. थोडीफार मित्रांनो आपण लास्टची शेवटची वर काढलेली मित्रांनो, ती पाहायला भेटेल तुम्हाला. आता बघा पोरं कोण कोण. मित्रांनो बघा आता मॅच बघायला तुम्हाला मजा येणार आहे. 6 बॉल 6 रन पाहिजे होते, आता मित्रांनो 5 बॉल 6 रन अशा पाहिजेत. थोडीफार मित्रांनो तुम्हाला मजा मॅचिंगची. हा बघा मित्रांनो तुम्हाला गेले चौका आहे तर झाला आउट, झाला आउट. मित्रांनो धावा पाहिजेत फक्त 3 बॉल 2 अशा. तर बघू काय होतं सामन्यामध्ये.
मित्रांनो बघा, 1 बॉल 2 धावा, 2 बॉल 1 पचात धावा. का बेस्ट गोलंदाज ठरलाय बघा आजच्या टुर्नामेंटचा, प्रसाद पाटील ठरलाय मित्रांनो, हरिग्राम एक्सप्रेस. होळी धमाका मित्रांनो निमित्त मॅच होत्या मित्रांनो गावामध्ये.
4 विकेट सोबत हा.
किती विकेट?
4
4 विकेट मित्रांनो बघा. आणि रन किती?
15 रन, 15 रन, 4 wicket, 3 over.
चला, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत त्याला.
Best batsman of the tournament, Harigram संघाचा rising star, upcoming rising star, 45 धावा, पहिली मॅच 22, दुसरी 10, तिसरी 13, ठरलाय नीरज म्हात्रे.
नीरज म्हात्रे ठरलाय.
वा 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 वा, माझ्या तडपे तुला.
होळीच्या शुभेच्छा. आणि नीरज म्हात्रे तुला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
माझ्यातर्फे तुला पाशी का?
असंच खेळत राहा.
एक नंबर भाई, नंबर काम केला नीरज भाई.
या स्पर्धेचा प्लेअर ऑफ the tournament ज्यांनी बॅटिंग करत असताना किती काढले रे?
कोण?
91 धावा बॅटिंग मध्ये आणि 3 विकेट, टोटल 106 पॉइंट विशाल भोपी. सहदेव पाटील या, राहुल भोपी या. तुझा इकडं. चला एकदा जोरदार टाळ्या विशाल भोपीसाठी. 106 पॉइंट सोबत
पुढल्या टुर्नामेंटसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
चला आता पुढचा कॅप्टन विशाल भोपीची टीम.
बॉल
विशाल भोपी
रेकॉर्डिंग नव्हता. कितवा क्रमांक?
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला विशाल भोपीचा संघ.
चे निमित्त मॅच ठेवल्या होत्या. तर मित्रांनो या टुर्नामेंटचा द्वितीय पारितोषिक ठरलाय विशाल भोपीची टीम. पूर्ण टीम पाहू शकतात तुम्ही. मस्त पैकी खेळल्या टीम दोन्ही पण.
करार झाले हो, करार झाले.
मित्रांनो बघा, होली धमाकाच्या निमित्त टूर्नामेंट ठेवल्या होत्या मित्रांनो. या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली टीम पाहू शकता तुम्ही. अरे HPL आज बोला आजच्या.
सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा ट्रॉफी आहे भाई, जल्लोष बघा जल्लोष. पॅडी भाई, सचिन म्हात्रे साहेब नमस्कार. आज टुर्नामेंट झाली होती HPL sorry Holi धमाकाच्या निमित्त आज टुर्नामेंट ठेवली होती आणि त्या टुर्नामेंटमध्ये आपली टीम प्रथम क्रमांक ठरलेली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही आजच्या?
क्रमांक म्हणजे तसं बोलला तर परफॉर्मन्स चांगला झाला सर्व मुलांचा आणि प्रसाद पाटीलच्या टीममध्ये मी होतो मागच्या मॅचमध्ये, म्हणजे HPL झालं त्याच्यामध्ये तेव्हा नाराज झाला होता आमचा कॅप्टन, पण आता सर्व प्लेअरनी त्याला 100% दिला आणि पहिला नंबर मारून दिला. नीरजचा खेळ चांगला झाला, नीरज असेल, शुभम असेल, यांचा खेळ अप्रतिम झाला, त्याच्यामुळे आम्ही नंबर मारला.
तुम्हाला टार्गेट होता 50 प्लसचा आणि कुठेतरी टीम पण दबाव खाली होती आणि चांगला खेळ केला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आम्हाला धावा तर भरपूर झाल्या होत्या. आम्ही 3 ओव्हरमध्ये काही धावा नव्हत्या दिल्या, पण चौथ्या ओव्हरला आमचा थोडा मार खाला बॉलरनी, परंतु जोपर्यंत आमचा प्रसाद पाटील ग्राउंड होता तोपर्यंत आम्हाला अपेक्षा होती का मॅच जिंकू दे.
आणि आजच्या गुलालबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज आम्ही खूप जल्लोष करणार आहे, कारण प्रसाद पाटील आमचा कॅप्टन खंबीर आहे.
आजच्या गुलालाबद्दल बोललो म्हणजे तर मी आजच्या गुलालाबद्दल बोललो म्हणजे आज मी 3 वर्ष झालं, 3 वर्ष स्वतः HPLचा पॅकर असतो पंक्चर आणि पंक्चरमध्ये माझी टीम दरवेळेला 3-3 वर्ष माझी टीम सेमीला हरते. या वेळेला मला काहीतरी प्रतिसाद सर्व मुलांचा मिळाला आणि यावेळेला आम्ही पुढे चॅम्पियन झालो.
आपण मित्रांनो बघा, आज हरिग्राम गावामध्ये टुर्नामेंट ठेवल्या होत्या मित्रांनो होली धमाका निमित्त आणि आज कुठेतरी मित्रांनो आज बघा प्रसाद पाटील यांची आहे ना टीम चॅम्पियन झाले, त्याच्याबद्दल आपण संपर्क साधणार आहोत. प्रसाद पाटील, आज तुझी टीम प्रथम क्रमांक पटकवलेला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
12 बॉक्स आले ना, 12.
आणि कुठेतरी तुझं एक स्वप्न होतं HPL मध्ये प्रथम क्रमांक घ्यायचं आणि ते आज तुझं पूर्ण झालं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तो विषय काय आला होता, आमचा पॅकर बोललेला जर नंबर ना आला तर मॅटर होईल, त्यामुळे आम्ही जरासं कसर ती मेहनत घेतली.
घ्या घ्या लेवल घ्या.
आणि आज धनंजय भोपी सुद्धा इथे खेळला.
ठीक आहे. आणि आणि प्रसाद पाटील, किती दिवसानंतर आपला विशाल भोपी सुद्धा आज टुर्नामेंटमध्ये खेळताना दिसत आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आम्ही खूप खुश आहोत.
त्याच्याबद्दल काय सांगाल
तो एक खूप चांगला प्लेअर आहे त्याची.
प्रसाद पाटील, पुढल्या वर्षी आपले विशाल भोपे यांना आपल्या हरिग्राम टीम मध्ये खेळायची संधी भेटेल का? काय वाटतं तुला? भेटेल ना?
आणि नीरज म्हात्रेची उघड नवीन खरेदी आता पुढच्या.
आणि पुढच्या वर्षी नवीन.
बघा, होली धमाकाच्या निमित्त मित्रांनो आज हरिग्राम गावामध्ये टुर्नामेंट ठेवले होते आणि त्याच्यामध्ये मित्रांनो सिद्धी जाधव यांची टीम द्वितीय क्रमांकाची ठरलेली आहे पारितोषिक. सिद्धी जाधव, काय सांगाल, आज द्वितीय क्रमांक आले त्याच्यामध्ये?
HPL मध्ये आम्हाला मात मिळाली होती, परंतु यावेळी आम्ही आमच्या पोरांनी चांगला प्रदर्शन केला व द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक पटकावला, त्याच्याबद्दल खूप खुश आहोत आम्ही. आणि एक चांगली अशी इथं टुर्नामेंट भरवली आपल्या ग्रामस्थ मंडळांनी आणि चांगल्या प्रकारे सर्व मुलांनी, सर्व खेळाडूंनी चांगल्या प्रकारे योगदान दिला, त्याच्याबद्दलही त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि त्यांनी असेच टुर्नामेंट पुढेही भरवाव्या. त्यांना प्रत्येक टुर्नामेंटला माझा सपोर्ट असेल. त्यांनी काही अपेक्षा जरी ठेवली माझ्याकडून तरी पण मी त्याची पूर्ण अपेक्षा करू शकतो. आणि नक्कीच चांगल्या प्रकारे टुर्नामेंट पार पडली आणि अशाच प्रकारे दरवर्षी टुर्नामेंट हो हीच सर्वांना मी सांगू इच्छितो.
सिद्धी जाधव, हरिग्राम गावातील एक सोपान म्हात्रे नंतर असा एक हार्ड हिटर बल्लेबाज म्हणजे विशाल भोपी यांची आज कमबॅक झाली आणि चांगले खेळ केला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
विशाल भोपी यांचा खेळ खूपच चांगला आहे आणि ते खूपच चांगल्या प्रकारे खेळत असतात. आणि यापुढे ते अंडर 19 म्हणजे पुढचे प्रीमियर लीग होतील किंवा पुढच्या मॅचेस होतील, अंडर 22 होतील, त्या प्रीमियर लीगमध्ये नक्कीच विशाल भोपी माझ्या टीममध्ये खेळताना आपल्याला दिसेल नक्कीच.
ठीक आहे,
चला, बाय बाय.